छोट्या पडद्यावरील पिंकीचा विजय असो या लोकप्रिय मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे Sharayu Sonawane. स्टार प्रवाहावरील पिंकीचा विजय असो या मालिकेत पिंकी ही भूमिका साकारत तिने प्रेक्षकांची मन जिंकली. यातील पिंकी आणि युवराज ही जोडी प्रेक्षकांना विशेष आवडली होती. तर सध्या शरयू झी मराठीवरील paaru या लोकप्रिय मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेत आदित्य व पारूची जोडी देखील चाहत्यांच्या विशेष पसंतीस उतरत आहे. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. शरयूने काही दिवसांपूर्वीच तिचा साखरपुडा उरकला आहे. सोशल मीडियावर फोटो शेअर करत तिने साखरपुड्याची माहिती देऊन सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला होता. शरयूने साखरपुड्याचे रोमॅन्टिक फोटो शेअर करत आयुष्यभरासाठी एका व्यक्तीला त्रास देण्याचं मी ठरवलं आहे, हॅपी अँड एंगेज असं म्हटलं होतं. शरयूने जयंत लाडेसह साखरपुडा केला असून तो एक दिग्दर्शक व निर्माता आहे. त्याने सूरसपाटा व पेईंग गोस्ट या चित्रपटांसाठी काम केलं आहे. तर या चित्रपटांची निर्मिती देखील केली आहे. शरयू देखील सूरसपाटा या चित्रपटात पाहायला मिळाली होती. दरम्यान शरयूने काही दिवसांपूर्वी पिंकीचा विजय असो ही मालिका सोडली होती आणि यामुळे प्रेक्षकांना धक्का बसला होता. त्यानंतर मात्र शरयू zee marathi वाहिनीवरील paaru या मालिकेद्वारे प्रेक्षकांचं मनोरंजन करत असल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी आलेली ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. मालिकेत येणारे नवनवीन ट्विस्ट मालिकेविषयी प्रेक्षकांमध्ये उत्सुकता वाढवत आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.